नमस्कार. आज आम्ही पिकनिकला आलो आहोत सांगलीतल्या एका असं उत्तम अशा देवराईत, ज्याचं नाव आहे शुकाचारी. आणि मी एकटा नाही आहे, आम्ही टोटल नऊ जण आहोत आणि ही सगळी आमची मंडळी आहेत. आणि आमचे सर आहेत, सर थोडीशी माहिती देतील.
ग्रुप ऑफ सरस्वतीनंद ज्योतिष संशोधन ज्ञानपीठ यांच्यामार्फत मी स्वागत करतोय सगळ्यांचं. हे आमचे सगळे विद्यार्थी आहेत आणि आज आम्ही एक वन डे ट्रिप घेतलेली आहे इथं सांगलीमध्ये शुक्राचारी सु शुकाचारी देवस्थानला. आणि हा परिसर आहे खूप रमणीय आहे, एकदा फिरवून दाखव. हा परिसर आहे शुकाचारीचा, खूप रमणीय आणि खूप सुंदर आहे. त्यातून आज वातावरण पण खूप पावसाचं सुंदर वातावरण झालेलं आहे आणि आम्ही छान पिकनिकला आलोय, देवदेव करून पिकनिक आणि जेवण वगैरे घेऊन आलोय. पुढची माहिती देतो <laughs> लवकरच.
मित्रांनो बघू शकताय, शुक्राचार्य मधलं हे पहिलं गणपतीचं मंदिर आहे. इथं आम्ही आता दर्शन घेतलेलं आहे. तर बघू शकताय, बघितलं बी असेल तुम्ही, आता दाखवलंय. तर हे पहिलं गणपतीचं मंदिर आहे. दाखवू शकताय, इकडे खाली दत्ताचं मंदिर आहे, तिकडे आपण जाणार आहे. बघितलं असेल.
आणि वानर बघ आलं इकडे एक पळत पळत आलं पळत आलं. खूप सुंदर सुंदर छान छान वानर आहेत. असं वाटतंय पळत पळत जाऊन मिठी मारावी.
हे आपली सगळी गँग आहे. हे आपण सगळेजण घेऊन आलेलो आहोत.
हे आपले सिद्धूभाई आहेत म्हणजे असं
हे हे आमचे सिद्धूबाई, स्वतः सिद्धूबाई. हे हे आकाशदा आणि हे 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 ड्रायव्हर, हेवी ड्रायव्हर शिवम भाऊ.
हे आमचे ड्रायव्हर, हेवी ड्रायव्हर.
I ten truck आहे का?
हे आमचे comedy king.
I ten, I ten ट्रकचं नाव काय?
अरे असं कसं बसणार?
हे हे आमचे कॉमेडी किंग नरेंद्रभाई.
ट्रक.
हे आमचे सर,
हॅलो,
ह्या मॅडम. आणि इथं आम्ही जेवायला बसणार आहोत.
तू स्वतःला दाखवलंस का स्वतःला?
या जेवायला सगळे.
इकडे मी तुला दाखवतो.
आणि
ते पण जी कोण तर नेल माग तिकडे उचलून इकडे या
तर या पाहू शक हा स्वतः आहे.
स्वतः आहे, स्वतः Varad Shinde.
बसायला इथं.
ओके, भेटूया पुढच्या भागात.
नमस्कार मित्रांनो, आज आपण सुकाचारीमध्ये आहोत. सुकाचारीमध्ये आपण हा पाण्याचा अखंड झरा बघू शकताय तुम्ही की पाण्याचा अखंड झरा ही गंगा आहे असं मानलं जातं. महर्षी व्यासांचे चिरंजीव शुकदेव यांनी असं म्हणतात की तपश्चर्येच्या दरम्यान त्यांना तहान लागल्यानंतर गंगेचं आवाहन केलं होतं आणि ती गंगा इथं प्रकट झाली फक्त त्यांची क्षुधा फक्त तृप्त करण्यासाठी, आणि ती इथं लगेच गुप्त झाली. बघा तुम्ही, हा चोवीस तास अखंड वाहणारा झरा उन्हाळा पावसाळा हिवाळा तिन्ही ऋतूंमध्ये असाच दीर्घ मोठ्या प्रमाणात वाहणारा हा झरा हा इथं समोरच येतोय आणि गुप्त होतोय. तुम्ही बघू शकताय, एकदा दाखवा त्यांना.
माझ्या त्यांचा संबंध बिघडतील शंकराचार्य. बघू शकताय तुम्ही की इथंपर्यंत गंगा दिसतीये आपल्याला आणि इथून पुढे गेल्यानंतर मात्र पूर्णपणे अदृश्य झाली. जशी सरस्वती नदी अदृश्य झाली महर्षी दुर्वासांच्या श्रापामुळं, तसं फक्त इथं शुकदेवांच्या आशीर्वादानं त्यांची तृष्णा तृप्त करण्यासाठी फक्त इथं गंगा प्रकट झाली. आणि पुढं जर बघितला तर तुम्ही पुढं पाहू शकताय, इथं वरद इकडं तुम्ही पुढं पाहू शकताय, इथं कुठंही तुम्हाला पाण्याचा थेंबही दिसणार नाही. बघू शकताय तुम्ही, कुठेही बघा पाण्याचा थेंबही आलेला नाही. बघूया असंच पुढचे नवीन नवीन आपण चमत्कार जे विज्ञानाला सुद्धा बघूया आपण असेच नवीन नवीन चमत्कार जे विज्ञानाला सुद्धा विचार करायला भाग पाडणार असे हे सगळे काही चमत्कार दिसतात. जय म जय महर्षी शुकदेव.